नमस्कार. फारसा वेळ न घालवता सन्माननीय व्यासपीठावरती उपस्थित सर्वांना नमन करतो आणि बोलतो. आज पोपटरावचा सत्कार म्हणजे मी माझा सत्कार करतो. ह्याचं कारण असं की तो माझा सत्कार, मी तसा पांगळा होतो. कुठेही प्रवास करायचा असला, पहाटेचा, रात्रीचा, संध्याकाळीचा, पोपटरावची गाडी तयार होती. म्हणजे ज्यावेळेला एखादा मनुष्य काम करतो त्यावेळेला त्याच्या पाठीमागे या शक्ती उभ्या असतात. आज आपण असं पाहतो किंवा आपण सगळ्यांनी काही पोपटरावांच्याबद्दल भावना व्यक्त केल्या, त्या आमच्यामध्ये आहेत की नाही हे आम्हाला तपासावं लागेल. सगळ्यांनी बऱ्याचशा भावना व्यक्त केल्या, पण ते आमच्यामध्ये आहेत की नाही हे आम्हाला तपासावं लागेल की आम्ही तुम्ही ज्या भावना व्यक्त केल्या तेवढ्या सगळ्या योग्यतेच्या आहोत की नाही, ते आता तपासाची वेळ आली आहे ना. त्याचं कारण असं की संघात 100 वर्ष झाला, आपण 100 वर्षाचा उत्सव साजरा केला, परंतु हे जे 100 वर्ष आपण घालवली हे फक्त पायाभूत काम आहे. अजून 1000 वर्ष काम करावं लागेल, तेव्हा या हिंदू समाजाला आपण एक संघटित करू आणि एकसंध करू आणि देशाचा विचार करायला लावू. आता जे आपण काय म्हणतो की 100 वर्ष घालवली, पण ती 100 वर्ष ही आपण पाया तयार करण्यासाठी घालवली आणि त्या पायाच्या दगडामध्ये पोपटरावांसारखे लक्षावधी कार्यकर्ते गेलेले आहेत. त्यांनी आपली बुद्धिमत्ता, संपत्ती, शारीरिक कष्ट काय घालवलं नाही सांगता येत नाही. अशी एकंदर सगळी ही पायाभूत रचना करताना झालेली आहे. म्हणून मगाशी म्हटलं की हिंदू समाजाला संघटित करण्याचं काम हे फार सोपं नाही, हे अत्यंत अवघड काम आहे. विवेकानंदांनी म्हटलं, आर्य समाजाचे स्वामी सरस्वतींनी म्हटलं, अनेकांनी प्रयत्न केले, परंतु डॉक्टर हेडगेवारांनी जो एक रचना घालून दिली संघाच्या शाखेची, त्या संघाच्या शाखेतून माझ्यासारखे काय, पोपटरासारखे काय, अशोक भोंगसारखे काय, खूप कार्यकर्ते झाले. मगाशी जसं म्हटलं की माणिकरावांचा विषय निघाला मध्ये, माणिकरावना एकदा मी विचारलं की पोपटराव तुमच्याबरोबर इतका समरस होऊन कसं काय काम करतात? माणिकरावांनी मला एकच शब्द वापरला, फार सरळ मनुष्य.
अतिशय सरळ असल्यामुळे तो माणिकरावांच्यावर काम करणं फार सोपं काम नव्हतं, अवघड काम. वर्षानुवर्ष माणिकरावांच्या बरोबर पोपटराव राहू शकतात याचं माझ्यासारख्या नेहमी आश्चर्य वाटायचं. म्हणून मी सरळ एकदा दादांनाच विचारलं की हे पोपटराव तुमचं काम कसं काय करू शकतात? तर तेव्हा त्यांनी म्हटलं की फार सरळ मनुष्य आहे, कुठलंही काम तो करणार. त्या शेतकरी संघाचं काम सांगा, जनसंघाचं काम सांगा, भाजपचं काम सांगा, निष्ठा त्या विचाराशी आहे. आणि त्यामुळे पोपटराव हे ज्याला आपण चिरा म्हणतो, चौकोनी चिरा, तो कुठेही बसावा असे पोपटराव आहेत. आणि म्हणून माझ्या या मित्राचा, सहकार्याचा, मी मगाशी म्हटलं तसा बागडा आहे. एक पोपटरावांची गाडी होती, नाव घेतलं पाहिजे म्हणून, एक अशोक भोंगांची गाडी होती, एक गजाननराव जोशींची गाडी होती. या तीन गाड्यावरून मी जिल्हा पाहता घातलेला आहे. कधीही सांगा त्यांना की मला या ठिकाणी जायचे, गाडी तयार. अशा प्रकारची माणसं संघाच्या शाखेतून घडतात. मला फक्त दोन प्रश्न तालुक्यातून जे आलेले आहेत त्यांना विचारायचे, म्हणून मी थांबणार आहे. तालुक्यातून किती लोक आलेले आहेत? हात वर करा जरा. ठीक. आणि दुसरा एक प्रश्न विचारून मी थांबणार आहे. तालुक्यामध्ये शाखा कुठे लागते? असे दोन प्रश्न आहेत. तालुक्यामध्ये एवढे कार्यकर्ते आहेत पण शाखा नाही. ही जी स्थिती आहे ही या 100 वर्षाला अयोग्य आहे असं माझं स्पष्ट मत आहे. जर शाखा नसेल तर 100 वर्ष वाया गेली असं माझं स्पष्ट मत आहे. आणि त्यामुळे याचा विचार आपण करावा. त्या त्या ठिकाणी जे कार्यकर्ते असतील, काय लागत नाही हो, एकट्याने जायचं, उभं राहायचं, दुसरा येतो आपला काय आपल्याला काय होतं, कुणी येतं का नाही आपल्याबरोबर अशी एक भीती आपल्या मनात असते. पण तसं काही करायचं कारण नाही, आपण एकटं उभे राहा, आपोआप लोक येतील. म्हणून मी दोन प्रश्न तुम्हाला विचारले, आले किती आणि शाखा कुठे आहे? आले बरेच जण पण शाखा कुठेच नाही. हा जो एक प्रकार आहे ना, हा प्रकार हा संघटनेच्या दृष्टीतून विचार करताना अयोग्य आहे असं माझं मत आहे. सर्वांनी विचार करावा अशी विनंती करतो आणि आजच्या माझ्या मित्राच्या या सत्काराबद्दल सर्वांचे आभार मानतो. त्यांना दीर्घायुष्य, आरोग्यपूर्ण आयुष्य, वहिनी आणि वहिनी, दुसऱ्या वहिनी या सर्वांना आणि या सर्वांना नमस्कार करून माझा.